चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल प्लीज त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा. जय भीम, जय शिवराय सर्वांना. चला, 2-3 दिवसानंतर आले मी, आज खूप गप्पा मारूया. चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल प्लीज त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा पटकन, लवकर लवकर कमेंट करा. कोण लाईव्हला आलेलं आहे? चला लवकर, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल प्लीज त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा पटकन, लवकर लवकर कमेंट करा. अमोल लांडगे हाय, बोला, जेवण झालं का तुमचं? हो दादा, झालं जेवण. लाईक डन केलं, thank you, धन्यवाद अमोल दादा. कसे आहेत तुम्ही, बरे आहे का? हे देवा, कसा आहेस, बरं आहे का? पटापटा कमेंट करा सर्वजण. <laughs> Thank you, thank you. Like करा, कमेंट करा सर्वांनी. मोहित दरेकर, झुमका गिरा बरेली के बाजार में. <laughs> मोहित दादा बोला, कसे तुम्ही, बरे आहे का? मी मजेत आहे. मजेत आहे का दादा? बरं, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, लाईक डन करून घ्या. जो कोणी नवीन असेल प्लीज त्यांनी सबस्क्राईब, लाईक करा, लाईक डन करा लवकर लवकर.
Thank you for supporting comments. आज 2 दिवसांनी आले. Okay, thank you for. ताई नाशिकवरून जय भीम. आपण कुठून बोलताय? दादा जय भीम, जय शिवराय. मी पुण्यावरनं बोलते. दादा मोहित दादा नीट बोला.
This is chocolate. No.
हे प्रेम, हॅलो, कसा आहेस तू? कोणत्या गायब <laughs> कुठे गायब झालेले? नाही रे दादा, 2 दिवस तुला माहिती ना, आता गणपती होते आपल्याकडे, आता गणपती येत आहेत ना, त्यामुळं आता सध्या हेच चालू राहणार थोडं. वाईट कमेंट कोणी करू नये बरं. Thank you, धन्यवाद अमोल दादा.
Hello.
चला, जो कोणी लाईव्ह असेल प्लीज त्यांनी लाईक डन करा. अब दादा किसको बोल रहे हैं? आपको भी दादा बोल रहे हैं मोहित भाई. भाई रिस्पेक्ट से बोलिए. जय भीम, जय शिवराय आपको.
मम्मी.
जो कोणी लाईव्हला असेल प्लीज त्यांनी लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असेल तर. कमेंट छान छान कमेंट करा. गणपती होते म्हणजे होते नाही रे दादा, गणपती काल गणपतीची शॉपिंग केली छानपैकी, गणपती बाप्पा आणले घरी. तू आणलास ना, तू बुकिंग केलंस ना, आम्ही घरी घेऊन आलो.
मम्मी.
हो बेटा, तिथे गणपती बाप्पा घरी आणले ना आता. चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला. हाँ हो, हमारे यहाँ दादा बुद्धू को बोलते हैं. दादा बुद्धू को बोलते नहीं है, हम लोग भाई बोलते. दादा मतलब भाई. बघू दाखवू नाही आता नाही, सरप्राईज आहे गणपतीला. आपण जेव्हा डेकोरेशन करणार ना तेव्हा दाखवणार आहे गणपती. <laughs> तू कुठे होतास रे? निरंजन निरंजन ताई वाईट कमेंट करत असेल तर स्क्रीनशॉट घ्या, मला टाका, मी बघतो मग त्याला. हो दादा. बरं मोहित भाभी जी भैया कहाँ पर है? भैया है ना भाई, है है. भैया को बुलाऊं क्या भाई? मोहित जी, भैया से बात करना चाहोगे आप?
बापले.
आप भैया से बात करना चाहते हो मोहित जी, तो आपसे भैया से भी बात करवा देती हूँ. मैं हट जाती हूँ यहाँ से, आपको भैया से ही बात करवा देती हूँ सीधा. वाईट कमेंट करू नका तर बघा. बघतो मी काय करायचंय ते. बरं, सर्वांना असेच असेच आभारी मी सर्वांचे. असेच सपोर्ट करत राहा दादांनो मला.
तुझे ते तुझं बारके काय काय करते बघ ना. अरे तो तसाच करतोय निरंजन. ताई, मी नाशिकला क्राईम मध्ये आहो. हो का दादा? नक्की तुम्हाला आपलं स्क्रीनशॉट नक्की पाठवीन दादा मी तुम्हाला. आणि तुमचं खूप खूप धन्यवाद इकडे आणि लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे निरंजन दादा. सबस्क्राईब केलं नसेल निरंजन दादा तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक डन करा. मोहित, कर दो एक बार भैया से बात. ठीक ठीक है भैया, आपसे बात करवा दूंगी मैं. बाकी तो मेरे यहाँ पे है भाई, उनसे बात करोगे? ऑनलाइन ही बैठे हैं भाई लोग मेरे सब. निरंजन दादा तो म्हणतोय माझ्या भावांशी, माझ्या मिस्टरांशी बोलायचं, जरा बोला तुम्ही सर्वांजण. पहिले भावांशीच बोलून घ्यायला लावा ना मोहित भावाला. झालं का ताई जेवण? नाही रे दादा, आज जेवलो नाही. या बोला भाई.
मम्मी.
हम है यहाँ.
मम्मी.
हा बेटा. बरं, चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल प्लीज त्यांनी लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करायला विसरू नका. प्लीज छान छान कमेंट करा जो कोणी करत असेल. मला वाईट बोलायला आवडत नाही कोणाशी, पण जो कोणी असेल प्लीज छानपैकी बोला. आपण इकडे आपण छान बोलायला आलेलो आहोत. असे कुठलेही कमेंट करू नका, काही हे करू नका प्लीज. तुम्ही जर आले आहात तर चांगल्यानी बोला दादांनो. आपली हीच अपेक्षा आहे सर्वांशी. कर दो. माझ्या भाच्या कुठे आहे? तुझे भाच्या आहे रे बाबा तिकडे. बघ आधी तुझी भाषा बघ. Okay, sorry. RCB lover हे RCB भाई बोलिए. किस और से बात करने की बात नहीं है, मुझसे बात कर लो आप. RCB hello hi. Like share केलं नसेल तर लाईक डन करून घ्या, सबस्क्राईब करा चॅनलला. मोहित दरके वास्ते bye Prem. Okay Prem, thank you Prem.
New
New new ना ना बेटा, आता न्यू न्यूच घातले होते ना कपडे.
new new.
कपडे घालून घे, टी शर्ट घाल. शर्व्यांना हाय करायला यायचे इकडे, शर्व्यांना हाय करायचं. ओके.
मम्मी.
चला, जो कोणी लाईव्हला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
मम्मी, कपडे, मम्मी, कपडे.
चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल, जेवण करतो नंतर येतो. हो रे प्रेम, चालेल दादा, ये. हो बाबा.
कपडे.
याला. हाय ताई, मॅडम खूप भारी मूर्ती बुक केली आहे. मला फार आवडते ताई मूर्ती. हो का? मूर्ती आम्ही पण केलेली आहे, पण आम्ही नंतर दाखवणार. गणपती जेव्हा बसतील ना तेव्हा व्हिडिओ बनवून टाकणार आहे मी, तेव्हा बघा, सांगा कशी मूर्ती आहे. आता जस्ट म्हणजे कसं मूर्ती दाखवायला बरं नाही वाटणार ना. ट्विस्ट, छानपैकी सजावट करू मूर्तीच्या ठिकाणी आणि मग दाखवू, छान वाटेल ना तेव्हा डेकोरेशन मध्ये देवी देव वगैरे. निरंजना आंबे मोरे, नाशिक. ताई कुठं गेल्या निरंजना ताई? निरंजना ताई कुठे गेल्या तुम्ही? हा का, उद्या मला पण बघायला जायचं आहे मूर्ती. हो, तू बुक नाही केली का? निरंजना ताई कुठे गेल्या तुम्ही? ताई आहे का दादा आहे? निरंजना ताई कुठे गेल्या तुम्ही? प्लीज कमेंट करा. सबस्क्राईब केलं नसेल ताई सबस्क्राईब करा चॅनलला. देवा नाही ताई, मी डायरेक्ट घेऊन येतो मूर्ती. हो का? अच्छा अच्छा अच्छा. नाही ते मी पण अगोदरच आणली या टायमाला, नाही तर त्या दिवशीच आणतो आम्ही, कारण की आता कसं गेलो होतो ना पुण्याला, तर पुण्यावरनं तिथून आणली. चला, जो कोणी लाईव्हला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करायला विसरू नका. प्लीज कमेंट करा छान छान. त्या मॅडमाच्या मनावरची घेण्याची आहे हा भारीची मूर्ती. हो का? चालतंय ना, चालेल चालेल. ताई हा बोल ना देवा, बोल, ऐकते. काय? हा देवा बोल ना. चला, जो कोणी लाईव्हला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा, लाईक डन करा सर्वांनी. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
हा वाला म्हणतोय तो घालू का हा?
चला, जो कोणी लाईव्हला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला. मी आलो की सगळे गायब होतात का ताई? मला नाही, नाही रे, कशाला तुझ्यामुळं गायब होतील कोणी? नाही नाही, असं काही नाहीये. ज्याच्या ज्याच्या मनावर आहे. ज्याला यायचं तो येतो लाईव्हला, ज्याच्या मने तो जातो. असं थोडी नसतं तुझ्या येण्यावर कोणी गायब होणार आहे. नाही नाही, असं नाही. चला, जो कोणी लाईव्हला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, लवकर लवकर कमेंट करा. चला, कोण कोण लाईव्हला आहे प्लीज त्यांनी लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा पटकन. चला, जो कोणी लाईव्हला असेल प्लीज. मी अजून जेवले पण नाही, बसले लाईव्हला. चला, जो कोणी लाईव्हला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा. देवा, त्या दिवशी ताई तो प्रेमच काय झालं होतं माहिती आहे का ताई? तो तुम्हाला खूपच मस्का मारत होता ताई. मला जरासं त्याचं बोलणं बरोबर दिसत नाही, म्हणून मी तर तसं बोललो ताई. ओके, चालतंय, तसं काही नाही, पण असं काही माझ्याशी पर्सनली बोल त्या बाबतीत. ओके. चला, जो कोणी लाईव्हला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा. त्या दिवशी ओके, ठीक आहे, तू माझ्याशी पर्सनली बोलशील. <coughs> चालेल चालेल चालेल, ओके. नाही, तसं तू मला बहीण बोलतोय म्हणून म्हटलं, तसं काही एवढं हे नाहीये. चला, जो कोणी लाईव्हला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा.
हा बघ.
तो लहान आहे रे म्हणून बोलत होता तो.
खाऊ.
नो चिची.
किती?
ओके.
खाऊ.
तू आता कुठे जाणार आहे बेटा फिरायला?
खाऊ दे.
हा, न्यू न्यू कपडे घालून कुठे जायचंय तुला?
खाऊ दे.
देश.
New new.
New new इथे बसतो का वरती?
दे.
मला नाही घालता येते तुला. ये इकडे वरती बसणं.
<laughs>
बरं ताई, सॉरी. हा नाही रे, तसं काही नाहीये, पण माझ्याशी पर्सनली बोलशील जरा त्या गोष्टीवर. ओके. चला, जो कोणी लाईव्हला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा. लवकर लवकर कमेंट करा सर्वांनी, जो कोणी लाईव्हला असेल प्लीज. सॉरी वरी म्हणायची काय गरज नाही रे, सॉरी वरीचं कसलं काही नाही.
Me.
चला, जो कोणी लाईव्हला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा. चला, जो कोणी लाईव्हला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा, लवकर लवकर कमेंट करा.
कमी केला.
<laughs> कविशला हॅलो करा सर्वांनी. उभं राहा, स्टँड अप.
Hello. Hello, Lisa. But hello, Lisa. Hello, Lisa. Mummy.
चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल प्लीज लाईक Done करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा.
This. This.
बाबू पॅन्ट नाही होते, फिट होते बघ बाबू, फिट होते पॅन्ट. हे बघ फिट होते, बापले बापले केवढी फिट होते, बापले बापले. कविशला पॅन्ट फिट होते. तू कुठं जाणार आहे एवढा हिरो बनून मला सांग बरं? कुठं जायचं तुला हिरो बनून?
Pushpa.
Pushpa राज आहे का तू? बापरे, पण पुष्पा पॅन्ट खूप फिट होते. पुष्पा पुष्पा, माझा मुलगा पुष्पा झालाय तयार.
Bye.
बापरे, सर्वांना हाय करून दे.
Bye.
<laughs> चला, जो कोणी लाईव्हला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, लवकर लवकर कमेंट करा प्लीज. बाकीचे कुठे गेले सर्वे?
चला, जो कोणी लाईव्हला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, लवकर लवकर कमेंट करा प्लीज. मी देवा जर तू असशील तर मी परत रिवाइंड करून मी परत स्टार्ट करते हा, कारण की मला थोडंसं प्रॉब्लेम होते कमेंट्समध्ये. ओके, मी परत स्टार्ट करते.